नमस्कार नमस्कार सचिन भाऊ, नमस्कार नमस्कार. जेवण करून आलेलो आहे ड्युटीवरती. काय झालं, गोळ्या खाल्या का जाम झोप यायला होते हो. मगाशी म्हणलं अर्धा तास उठल, अर्धा तासामध्ये पण जास्त वेळ गेला, जागच नाही आली मला. माझा मित्र पण आलाय ड्युटीवरती रात्री ना, तर तो आला तरी सुद्धा त्या मी उठलो नाही. तो येऊन गेल्यानंतर जवळजवळ अर्धा तासाने उठलो असं. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी यंदा झोपले असते आता, मी म्हणलं त्याला निष्कारण डिस्टर्ब नाही करायला. आता अकरा चाळीस झालेली आहे, तर म्हणलं पंधरा वीस मिनटं घेऊ, म्हणजे आज आजच्या दिवसाला लागेल ना काउंटिंग होईल आजच्या दिवसापर्यंत, उद्याची नाही काउंटिंग होणार. काय नाही जबरदस्त पॉवरफुलच्या गोळ्या आहेत असं वाटतं मला. आयुर्वेदिक गोळ्या आहे पण झोपच जाम येते हो त्यांनी गोळ्या खाल्ल्यानंतर. आत्ता फोन झाला का तुमचा? थांबा, त्यांना लिंक शेअर करतो का, करू का मग त्यांना लिंक शेअर करू का मी? वहिनी साहेबांना त्यांना सेंड करतो. एक एकच मिनटं चालू ठेवा. सेंड केलेली आहे लिंक आता प्रवीण भाऊंना, आदरणीय वहिनी साहेबांना आणि बी एम दादांना सुद्धा. बघूया, नसन झोपले अजून जागे असतील ते. साडे अकरा वाजता त्यांचं जेवण होत असतं.
बघूया, फोन मेसेज टाकलाय व्हॉट्सअपवरती, पाहिला तर येतील, नाही पाहिलं तर आपलं दहा पंधरा वीस मिनटं घेऊया. बरं बरं बोलतायत सचिन भाऊ, म्हणतात लाईक करा, कमेंट करा. ओके. हे बघा, आदरणीय वहिनी साहेब आलेले आहेत लाईव्ह सभेमध्ये. त्यांना मेसेज टाकल्याबरोबर त्यांचं ते आलेले आहेत लगेच. नमस्कार नमस्कार, शुभ संध्या बोलतात भाऊराया. लाईक डन केलेले आहे आदरणीय वहिनी साहेबांनी, खूप खूप धन्यवाद. सचिन भाऊ बोलतात, वहिनी सविता वहिनी नमस्कार. हो नमस्कार, खूप खूप स्वागत सर्वांचं लाईव्हमध्ये. आपण सर्वजण लाईव्हला आलात, खूप खूप धन्यवाद. बी एम दादा झोपलेत का आदरणीय वहिनी साहेब? रामकृष्ण हरी वासुदेव हरी पांडुरंग. या गोळ्या एवढ्या पॉवरफुल आहेत ना का मी गोळ्या खाल्या का मला एक तास समज लगेच झोपच यायला बघते. आणि मी घरीच खाऊन आलो होतो गोळ्या, तरी पण मी सचिन भाऊ तुमच्या लाईव्हवरती थांबलो होतो तोपर्यंत माझे डोळे झाकायला लागले होते. नमस्कार नमस्कार, welcome welcome, सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्ह सभेमध्ये. मी आहे प्रभाकर भाऊ आणि आपण आहात लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलवरती. लाईव्हला लाईक करा, सी सीवरून खाली या आणि कमेंट करा मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. गेले असतील बहुतेक कदाचित. चालते, एक पाच एक मिनिट, पाच दहा मिनिटं चालू ठेवून बंद करतो लाईव्ह. सद्गुरुदेव की जय हो मालिक. सचिन बाबू, मला लाईक येतं एकच दिसते फक्त, वनली वन तुमचीच लाईक दिसते वाटतं. काळू दूधवाले आलेले आहेत. प्रभाकर भाऊ रामराम आणि शुभरात्री बोलतायत, खूप खूप धन्यवाद. काळू दादांचं स्वागत आहे लाईव्ह सभेमध्ये. सचिन भाऊ, काळू दादा आलेले आहेत लाईव्ह सभेमध्ये, खूप खूप धन्यवाद. आणि तुमचा व्हॉट्सअप नंबर तोच आहे का? माझा तोच आहे, माझा व्हॉट्सअप नंबर.
आदरणीय नैना ताई आलेले आहेत. कसे आहात दाजी आणि काय आज स्पेशल आहे भाजी? बी एम दादा, मी ते गोळ्या खाऊन आले ते मला तर झोपच येते सारखे राव, काय करायचं काय कळत नाही. बळच उठलोय आता मी. आता पण झोपचीच तंद्री आहे मला जवळजवळ. आदरणीय नयनाताई बोलतात, कसे आहात दाजी आणि काय केली आहे स्पेशल भाजी? सचिन भाऊ बोलतात बर बर. संजीव कडकनाथ वळवळे दादांचं सुद्धा आपल्या लाईव्ह सभेमध्ये आगमन झालेलं आहे. संजीव कडकनाथ वळवळे दादा सहर्ष स्वागत, welcome, सुस्वागतम. आणि ते बोलतात, माना आश्री प्रभाकर भाऊ रामराम आणि शुभरात्री. नक्कीच नक्कीच आदरणीय संजीव भाऊ. आणि संजीव भाऊ बोलतात, ओके भाऊ मग आराम करा. एक पंधरा वीस मिनिटं घेऊ म्हणलं लाईव्ह, मग बंद करू तोपर्यंत. म्हणजे आजच्या का कालच्या याच्यामध्ये जाईल ना. डाटा सुद्धा शिल्लक पडलेला आहे, पन्नास टक्के डाटा संपले आज, वापरच झाला नाही डाटाचा सुद्धा. हो, सद्गुरुदेव की जय हो मालिक, जय परमपिता परमात्मा. एक मिनिट अजून एक मी आहे ना लिंक पाठवतो एका मित्राला. लिंक पाठवतपर्यंत रिकनेक्टिंग होईल पुन्हा. लगेच आलो मी एक हे करून. पाठवलेली आहे लिंक मित्राला, बघूया मित्र आला तर थोडा पाच दहा मिनटं. आणि सुधीर दादा सुद्धा आलेले आहेत लाईव्हमध्ये. सुधीर दादांचं हार्दिक हार्दिक स्वागत लाईव्हमध्ये. आणि सुधीर दादा बोलतात, आज लाईव्हला लाईक होत नाही. हो ना, लाईक दिसत नाही मला, तेच मी बोललो, लाईव्हला लाईकच होत नाही. एखादी व्यक्ती काही बोलत नसेल तर तसं काही तसं नाही की त्यांना कोणता बोलताच येत नाही, कदाचित त्यांचा तो शांत स्वभाव असू शकतो. बरोबर असू शकतो. मला तर एकच लाईक दिसते फक्त, ओनली वन बी एम दादा.
हेलो हेलो सोय दे मेक्सिको, मैं समझा नहीं आपकी बात को भाई. अल्जेंड्रा हैबतराव पंजाबराव मानकापे दादा सुद्धा आलेले आहेत लाईव्ह सभेमध्ये. ते बोलतात, विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं. इतकंच की ते आपल्याला आता दिसत नसतं. अल्जेंड्रा, हॅलो भाई, नमस्ते, welcome, सुस्वागतम, बहुत बहुत शुक्रिया आपका. सद्गुरुदेव की जय हो मालिक. हे परमपिता परमात्मा. नक्कीच हा लाईक होतच नाही, एकच लाईक दिसते मला. हैबतराव पंजाबराव मानकापे दादा बोलतात, Hi Alejandra, good night from India. बापरे, कुठून आहेत अल्जेंड्रा? माझी भाषा समजत नसेल त्यांना. हैबतराव पंजाब पंजाबराव मानकापे दादा बोलतात, Hi Alejandra, good night from India. How are you Alejandra? Welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत आहे लाईव्ह सभेमध्ये सर्वांचं. खूप खूप धन्यवाद. आणि बोला काहीतरी. ओम नमः शिवाय. सद्गुरुदेव की जय हो मालिक. हे परमपिता परमात्मा.
नमस्कार, welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत. आपण आहात लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलवरती आणि मी आहे प्रभाकर भाऊ. आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे लाईव्हमध्ये. खूप खूप धन्यवाद आपण आलात. कमेंट अडकले असतील तर मी कमेंट एकदा पुन्हा रिफ्रेश करतो. कमेंट कधी कधी अडकतात. ओके, नाही नाही झाल्यात आल्यात पुढे कमेंट. Welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत. मी आहे प्रभाकर भाऊ आणि आपण आहात लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलवरती. सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? Welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत. आपलं सर्वांचं लाईव्ह सभेमध्ये स्वागत आहे मित्रांनो. सद्गुरुदेव की जय हो मालिक. लाईकला लाईक, लाईव्हला लाईक करा. खूप खूप धन्यवाद. लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करीत आहे प्रभाकर भाऊ. Welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत. चला तर मग पंधरा मिनटं झाले लाईव्ह चालू करून. पुढे काही कमेंट येत नाहीत. ओके, बाय, भेटू परत.